करतोय. यावेळेस आपण, मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, तुम्ही महिला प्रकल्प प्रमुख झाला तर वेगळं काय करणार आहे? खरं तर असे जे जन्मोत्सव असतात त्याच्यात वेगळं असं काही नसतं, रुटीन असतं, तरीही वेगळं आम्ही हेच करणार आहोत. महिलांचा सहभाग जास्तीत जास्त कसा वाढेल याच्यासाठी प्रयत्न. महिला कुठेतरी मानसिक ओझ्याखाली दबलेल्या असतात. महिलांना थोडंसं ओपन करण्यासाठी आम्ही मानसिक समुपदेशनाचे विविध ठिकाणी काउन्सिलिंग सेशन घेणार आहोत. महिलांचा आरोग्याकडे खूप दुर्लक्ष असतं. महिलांचं आरोग्य, महिलांसोबत पुरुषांचंही ब्लड डोनेशन कॅम्प आपण दरवेळेसच घेतो. यावेळेस आपण दंतरोग शिबिर घेणार आहोत. त्याचप्रमाणे फिजिओथेरपी आणि न्यूरोथेरपी याचंही आपण शिबिर घेणार आहोत. त्याचप्रमाणे ब्लड डोनेशन कॅम्प आपले चार ठिकाणी होणार आहेत. यावेळेस ते राजस्थानी विप्र घेणार आहे आणि एक परशुराम जन्मोत्सव समिती दोन ठिकाणी घेणार आहे. वाहन रॅली आपण दरवेळेस आदल्या दिवशी काढतो. यावेळेस आपली वाहन रॅली दहा तारखेला सकाळी सात वाजता चालू होणार आहे. साडेआठला आपलं परशुराम स्तंभ औरंगपुरा येथे परशुराम स्तंभ पूजन होणार आहे आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत आपली शोभायात्रा ही निघणार आहे. पाच वाजता आपली आपल्या माननीय परमपूज्य माई महाराज आणि रेणुका शक्तीपीठाचे अंबरीश महाराज व राजेश्वरी ताई यांच्या हाताने आरती होणार आहे आणि तिथून आपल्या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. मी अनुराधा ताई.
या देवी सर्वभूतेषु मातृभूतेन संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अ, रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आणि परशुराम अ, च्या चरणी नतमस्तक होऊन आजची आपली आज प्रेस कॉन्फरन्स आहे. अ, सगळ्या पत्रकारांचे आम्ही खूप खूप स्वागत करत आहोत. अ, ह्या वर्षीचा जो अ, परशुराम जन्मोत्सव आहे तर तो आगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्यासाठी आहे की जसं गीताताईंनी सांगितलं की अ, सगळी धुरा महिला सांभाळतायत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या महिला आघाडीवर आहेत. तर ह्या वर्षीची परशुराम जयंती देखील आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने अ, करणार आहोत. आगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्यासाठी आहे की ती सगळं नेतृत्व हे महिलांकडे आहे आणि एक महिला जेव्हा एक घर, एक कुटुंब जेव्हा छान सांभाळू शकते, जसा देश महिला सांभाळते तसं कुटुंब पण ती अगदी कुटुंबापासून तिची सुरुवात असते आणि जेव्हा ती कुटुंबाची धुरा छान सांभाळते, नक्कीच या कार्यक्रमाची धुरा आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून हा आमचा परशुराम जन्मोत्सव साजरा करणार आहोत.
ह्या निमित्ताने शहरामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचं ह्या वर्षीचं परशुराम जयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे आरोग्यावरती, महिलांच्या आरोग्यावरती आम्ही जास्त भर देत आहोत. प्रत्येक एरियामध्ये आरोग्य शिबिरं आम्ही आयोजित केलेली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून ती शिबिरं आहेत. कुठे दंतरोग आहे, कुठे नेत्ररोग आहे, प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन ह्या निमित्ताने आहे. याही सोबत अजून युवा पिढीला म्हणजे युवा मुलं आणि मुलींना ह्यांना सोबत घेऊन आम्ही त्याही कार्यक्रमांचं नियोजन करत आहोत. म्हणजे जेणेकरून आमच्या पुढच्या पिढीला आमचं हे जे चालू आहे ही प्रथा ही त्यांच्याकडे हस्तांतरित होईल. हा महत्त्वाचा मुद्दा ह्या वर्षी आमचा परशुराम जयंतीच्या निमित्ताने आहे.
एक स्किप झालं. वक्तृत्व स्पर्धा आपण घेत आहोत. महिलांची राजकीय आणि सामाजिक भूमिका, देव, देश, धर्म, संस्कृती आणि आईची भूमिका हे विषय त्याच्यामध्ये प्रामुख्याने असणार आहे. मुलांसाठी काय आहे ते विद्याताई सांगतीलच. याशिवाय समर्पण ग्रुप, आमचे जगदीशजी एरंडे आलेले आहेत. जगदीशजींनी समर्पण ग्रुपनी गेल्या दोन वर्षांपासून महिला क्रिकेट लीग, राणी लक्ष्मीबाई महिला टर्फ क्रिकेट लीग ही अतिशय उत्कृष्टपणे घेतलेली आहे. यावर्षी पण ती झाली. कालच त्याचा समारोप झाला आणि जगदंबा टीम त्याच्यामध्ये विजेतेपद जगदंबा टीमनी केलेला आहे. अंबाबाई, हा अंबाबाई, अंबाबाई टीम.
जय परशुराम आणि जय श्रीराम. भगवान परशुराम चरणी वंदन करून आपल्या सर्वांचं स्वागत करते. गीताताई, मिलिंदजी आणि अनुराधाताईने पूर्वकल्पना दिली आहे, पण महिलांच्या हातात काहीतरी आल्यावर सर्वांनाच उत्सुकता की एवढं मोठं आयोजन आहे आणि महिला कसं त्या सांभाळतील. तर तुम्हाला एक सांगू, महा श्री शक्तीच्या मागे यावेळेला पुरुष शक्ती पूर्णपणे आमच्या सोबत सर्व संघटना आहे, ज्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आश्वासन दिलं नाही आहे, सुरुवातच केली आहे. ह्यावेळच्या परशुराम जयंतीमध्ये धर्म, समाज आणि त्याबद्दल आपले सर्वांचे कर्तव्य, प्लस एक सगळ्यात मोठी गोष्ट की आज सध्या हिंदुस्थानात असं चालू आहे की शिवाजी महाराज मराठा समाज, परशुराम भगवान ब्राह्मण समाज, महावीर जैन समाज. मी एक मेसेज देऊ इच्छिते, जमदग्नीचे आणि भगवान विष्णूचे छठे अवतार भगवान परशुराम हे आम्हा सर्व हिंदुस्थानींचे आराध्य आहे. तर ह्या मिरवणुकीत फक्त ब्राह्मण समाज न करता सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि भगवान परशुरामांना फक्त एक असं न करता सर्वांचे आराध्य म्हणून या जन्मोत्सवात प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने सहभाग नोंदवा. तसे आम्ही प्रत्येक संघटनांचे जवळजवळ चाळीस संघटनांचे प्रतिनिधी आहे, ज्यांना आम्ही आमंत्रित करणार आहे परशुराम जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्तंभपूजनाला.
की हे सर्वांचे आहे आणि तुम्ही सर्व सादर आमंत्रित आहात. त्याचबरोबर आजकालची युवा पिढी मोबाईल आणि ते समाज धर्म यापासून फक्त सोशल मीडियावर जेवढं आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही खूप सारे स्तोत्रांची स्पर्धा ठेवली आहे. त्याच्यामध्ये शिवतांडव स्तोत्र, श्री हनुमान चालीसा, त्याची सुरुवात आज आम्ही वाळूजला पंचमुखी शंकर मंदिर आहे तिथे भव्य दिव्य हनुमान चालीसाचा सर्व समाज त्या त्यातले मुलं तिथे येणार आहे, तरुण मुलं त्यात येणार आहे आणि हनुमान चालीसा तिथे आज होणार आहे. समर्पणने सुरुवात केली. महिला आता चूल आणि मुलात नाहीये आणि समन्वय समितीने आम्ही गीताताईंनी आम्ही स्वतः सांगितलं की ह्या वेळेला आम्ही करू इच्छितो. तर तुम्हाला एक सांगण्यात आनंद होईल की उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सर्व संघटनांनी एका क्षणाचाही विलंब न करता आम्हाला दोघींना हे दायित्व सांगितलं की तुम्ही खूप छान पद्धतीत करू शकता. मी ह्या सर्वांचं सादर अभिवादन पण करते आणि आभार पण मानते. परशुराम जन्मोत्सव हा मर्यादित ठराविक न राहता सर्वांचा व्हावा, हा या परशुराम जन्मोत्सवाचा एक मेसेज सर्वपर्यंत जावा ही एक इच्छा आपल्यातर्फे आहे. धन्यवाद. आपले खूप खूप धन्यवाद सर्व आले त्याबद्दल.
मी एक गोष्ट सांगू इच्छितो की ब्राह्मण समाजाने यावर्षी एक पूर्वगामी निर्णय घेतला आहे की आम्ही आतापर्यंत जो जन्मोत्सव करत होतो त्याचे प्रकल्प प्रमुख हे नेहमी पुरुष किंवा युवक हे जे कोणी असतील असे असायचे, पण प्रथमतःच यावर्षी महिला आघाडीकडे आम्ही हे पूर्ण दायित्व दिलं आहे आणि त्यांनी अतिशय उत्साहाने हे करण्याचं दाखवलेलं आहे तयारी. आणि आमचं पूर्ण समन्वय समिती सर्व संघटना आहे त्यांच्यापाशी त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे. मी फक्त तिघींची नावं तुम्हाला इंट्रोड्यूस करून देतो, बाकी सगळी माहिती ते आपल्याला जी जी तयारी झाली आहे त्याच्याबद्दल देणार आहे. सर्वप्रथम सौ विजय अवस्थी या महिला उत्तर देशीय सेवा समितीच्या आहेत. त्याच्यानंतर सौ गीता आचार्य या ब्रह्मरागिणी महिला संघटनच्या प्रमुख आहेत. तसेच सौ अनुराधा पुराणिक या बहुभाषिक ब्राह्मण संघाच्या प्र-, कार्यकर्त्या प्रमुख आहेत. अशा या तिघींकडे ही जिम्मेदारी दिली आहे आणि ब्राह्मण समाज म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहे. मी सर्वप्रथम गीताताईंना बोलण्याची विनंती.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये शुभ.